शेवगाव तालुक्यातील शेकटे बुद्रुक येथील हरिश्चंद्र गरड यांच्यावर प्रशासनाकडून काय अन्याय झालेला आहे, आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया, बघूया काय म्हणतात ते.
मी हरिश्चंद्र नानासाहेब गरड, राहणार शेकटे बुद्रुक, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. माझा ट्रॅक्टर जो बळजबरीने व चोरीने नेलेला आहे, त्या ट्रॅक्टरचं रजिस्ट्रेशन माझ्या स्वतःच्या नावचं आहे. असतानाही सुद्धा माझ्या ट्रॅक्टरला सहा दहा दोन हजार चोवीस रोजी माझ्या पत्नीना जानकी हरिश्चंद्र गरड हिना रितसर पोलीस स्टेशन शेवगावमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल केलेला असताना माझ्या ट्रॅक्टरची रिकव्हरी न मिळाली तरच आरोपीला जामीन दिली आणि माझा ट्रॅक्टर मला परत न मिळाला तरच आरोपीचं संगनमत, आरोपी व पोलीस यांनी संगमत करून काही राजकीय लोकांच्या दबावाला बळी पडून यांनी चार्जशीट कोर्टात दाखल करून दिलं. हे सगळ्यांनी संगनमत करून माझ्यावर अन्याय केलेला आहे. या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी A C P, D G I, police निरीक्षक, पी एस आय सगळ्याला आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. यांनी माझा ट्रॅक्टर दोन दिवसात देतो, एक दिवसात देतो असं मला उडाउडीचे उत्तर दिलेले आहेत. माझा ट्रॅक्टर अद्यापही मला मिळालेला नाही. माझा ट्रॅक्टर पंधरा ऑगस्टच्या दिवशी सकाळपर्यंत जर नाही मिळाला तर मी माझं जीवनयात्रा संपवणार आहे. माझी जीवनयात्रा संपायला कारणीभूत जे जे आरोपी, जे जे पुढारी, जे जे पोलीस एकमेकाला फोन लोकेशन फोन करतात, संगनमत करतात, यांचा सी डी आर काढण्यात यावा व रितसर या सगळ्या लोकांच्या विरोधात सी डी आर काढून माझ्या जीविताला काही झालं तर यांचे रितसर गुन्हा दाखल करण्यात यावा. एवढं बोलून मी माझं संपवतो.
कॅमेरामन सुखदेव गायकवाडसह M U W news, Shevgaon, Ahilyanagar.